ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः एक्क्याऐंशी, संख्या चारशे पार आहे. या प्रवर्गाला मिळणारे आरक्षण अत्यंत तुटपुंजे एकोणावीस टक्के आहे. मराठा संख्येनं मोठा समूह ओबीसी कोट्यात समाविष्ट झाला तर अनेक संघर्ष उभे राहतील. मागास असलेल्या ओबीसी प्रवर्गातील जातींच्या विद्यार्थ्यांना प्रतिनिधित्व मिळणार नाही. संधी हिरावल्या जातील. या प्रवर्गातील विद्यार्थी मागास राहील, ही ओबीसींची भीती रास्त आहे, अनाठायी नाही. मराठा हे जातीच्या उतरंडीत इतर कोणत्याही मागास जातीच्या तुलनेत ते वरच्या स्थानी आहेत. म्हणून प्रारंभी आरक्षण धोरणाच्या विरोधापासून मराठा आरक्षणाचा लढा हा आर्थिक निकष ते स्वतंत्र आरक्षण ते आता ओबीसींपर्यंत आला आहे. तसं पाहिलं तर मराठा आरक्षणास ओबीसींचा विरोध कधीच नव्हता, तर ओबीसी कोट्यातूनच देण्याच्या मागणीला विरोध राहिलाय. खरं तर दोन हजार चार साली केंद्र सरकारनं आरक्षणाचा अभ्यास करण्यासाठी खासदारांची समिती गठीत केली होती. सदर समितीनं केंद्र सरकारला सादर केलेल्या अहवालानुसार पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा वाढवण्याची शिफारस केली आहे. वास्तविक पाहता जाती व्यवस्थेनं मागास जातवर्गांचं दमन व शोषण केल्यानं पुरेशा प्रमाणात प्रतिनिधित्व मिळालं नाही. म्हणून आरक्षण तरतूद राज्यघटनेतील कलम तीनशे चाळीस, पंधरा चार, पंधरा पाच, सोळा चारनुसार आहे. या प्रावधानानुसार मराठा समाज आरक्षण कक्षेत बसेल का किंवा द्यायचेच असेल तर राज्य मागासवर्ग आयोग किंवा महाराष्ट्र सरकारच्या कार्यपद्धतीवर विसंबून राहता येणार नाही. पारदर्शी जातनिहाय जनगणना करून त्यातील अहवालात असंविधानिक व न्यायिक चौकटीत सिद्ध व्हावे लागेल की मराठा समाज शैक्षणिक व सामाजिक मागास आहे, मग आरक्षण भेटू शकेल. त्यासाठी जातीनिहाय जनगणना सर्वोत्तम पर्याय आहे. त्यासाठी संसदेमध्ये सर्वंकष डिबेट घडून आला पाहिजे. जातीय झुंडशाहीच्या बळावर आरक्षण घेण्याची प्रवृत्ती सामाजिक न्याय तत्वाला धरून नाही, ती राज्यघटना विरोधी आहे. काही राजकीय नेते, अभ्यासकांनी मराठा व कुणबी एकच असल्याचंही मत मांडलंय. तर काही अभ्यासकांनी अगोदर महाराष्ट्रात राहणारे मराठा असा व्यापक अर्थानं मांडणी केली आहे. नंतर मातब्बर शेतकरी व धनिकांनी स्वतःला मराठा म्हणण्यास प्रारंभ केला आणि उर्वरित राहिले ते गरीब व शेती कसणारे कुणबी झाले, असा एक मतप्रवाह पाहायला मिळतो. वस्तुतः कुणबी नोंदी इतर जातीतही आढळतात. मुंबई उच्च न्यायालयानं कुणबी आणि मराठा एक नाहीत असा निर्णय दिलाय. त्यावर सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केले आहेत. तसेच औरंगाबाद उच्च न्यायालयानंही रिट पिटिशन क्रमांक चौवेचाळीस शहात्तर ऑब्लिक दोन हजार दोन दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजीच्या जगन्नाथ होले विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसच्या निकालात मराठा आणि कुणबी एकच नाहीत असा निकाल दिलाय. हाच निकाल सर्वोच्च न्यायालयानं पंधरा एप्रिल दोन हजार पाच रोजी कायम ठेवलाय.
वस्तुतः मराठा कुणबी एकत्र मांडणे हे एक गट्टा मतांतून सत्ता काबीज करण्यासाठी राजकारण तर नाही ना, असा प्रश्न केला जातो. ज्या कसोट्यांच्या आधारे काका कालेलकर व मंडल आयोगानं मागासलेपण ठरविले त्या कसोट्या वस्तुनिष्ठ व शास्त्रीय होत्या. त्या सर्व कसोट्या कुठल्याही जातीच्या विरोधात नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रात पुढारलेली प्रबळ जात मराठा जात कर्नाटकात मागास ठरली आहे. स्वतःला सर्वोच्च मानणाऱ्या ब्राह्मण जातीतील काही गट हिमाचल प्रदेश, हरियाणा, पश्चिम बंगाल आदी राज्यात मागास म्हणून गणले आहेत. मंडल आयोगानं केवळ हिंदू धर्मातीलच नव्हे तर बौद्ध, मुसलमान, ख्रिश्चन, शीख इत्यादी धर्मातील मागासांचा शोध घेतलाय. तसेच त्यांचे हक्क त्यांना मिळावेत म्हणून प्रयत्न केले आहेत. मंडल आयोगानं ठरविलेल्या अकरा कसोट्यात चार कसोट्या आर्थिक होत्या. म्हणजेच आर्थिक मागासलेपणाचा विचारही मंडल आयोगानं केलाच आहे. ही नोंद महत्त्वपूर्ण आहे. एकूणच काय तर संविधान संविधानात्मक निकष व न्यायालयीन निर्णय आणि आयोगाच्या अहवालांनी मराठा ओबीसीकरण अमान्य केलंय. त्यामुळे अनेक अभ्यासकांच्या मते मराठा आरक्षणाची मागणी पुढे येण्याचं कारण राजकीय स्वरूपाचंच आहे. कारण ओबीसी आरक्षण एकोणीसशे सदुसष्ट सालापासून महाराष्ट्रात सुरू आहे. दरम्यान मराठा आरक्षणाची मागणी जोरकस पुढे आली नाही. मंडलोत्तर काळात राज्यघटनेतील त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर दुरुस्तीन्वये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण मिळाले. परिणामी मराठा नेतृत्वास ओबीसींसोबत तडजोडी कराव्या लागत आहेत. कारण ओबीसींच्या राजकीय उलथापालथीच्या शक्तीने सत्ताचक्र बदलू लागले. आरक्षणानं S C, S T, O B C, V J N T सत्तेत पोहोचलेत. म्हणून आपण मागे पडल्याची भावना निर्माण झाली. ही बाब आर्थिकतेशी निगडित असली तरी ती जात वर्चस्वाची आहे. भारतीय राजकारणात जात ही एक शक्ती म्हणून काम करते. अपमानित होण्याचा, उच्च नीच, हीन लेखण्याचा आधार हा जात आहे. देशात सुप्त व स्पष्ट जातीवाद आहे. हा वाद गुलामगिरीकडे घेऊन जाणारा आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं प्रतिपादन महत्त्वाचं आहे. ते म्हणतात, ब्राह्मणांनी ब्राह्मणेतर जातींना नीच लेखणे हा तर मनुवादच आहे. परंतु